नमस्कार मंडळी मंडळी आज भुकूम मैदानामध्ये आलेलो आहे, मुळशी केसरी भुकूम मैदान. आज अडीच लाखाचं हे मैदान टॉपचं मैदान आहे आणि पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक भांगा धोंडू भय्ये, वडगाव काशिंबेग, आंबेगाव तालुका. तर आज सेमीमध्ये अशी लढत झालेली, एक सगळ्या टॉपच्या गाड्या लागलेल्या होत्या आणि एक नवीन चेहरा म्हणजे आज घरचीच गाडी पळाली, गुरु आणि मायबेची गाडी. तर एक थोड्याशा फरकाने म्हणजे एक तोंडावर निकाल घेतलेला आज गुरुने आणि घरची गाडी पळाल्यामुळं एक वेगळाच नवीन चेहरा आज बैलगाडा क्षेत्रामध्ये भेटलेला आहे. तर आज गुरु आणि मायबेची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आज फायनल आणि गुलालाचे मानकरी आज भुकूम मैदानामध्ये. तर आज गाडा मालकांचे जे प्रति प्रतिक्रिया आहे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. अमर शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज मोठं मैदान मुळशी तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातलं मोठं मैदान होतं अडीच लाखाचं.
हां
आणि आज सेमी पण चांगला, गट पण चांगला. सेमीला चार नंबर तासातून लागली होती आणि गटाला शेवटच्या कडेला लागली होती नाही का, सहा नंबर तासातून.
हां
तर आज फायनलला पात्र आहे आपला घरची गाडी गुरु आणि महिबेची.
हां
तर काय वाटतंय सांगा.
काल अ, ज्यावेळेस अ, यांच्या पावत्या झाल्या, जसं आमच्याकडं चार बैलामध्ये टोकन असतात तसे काल पावत्या झाल्या, गाडी आपली कडनी लागली.
हां हां
तर सासवडचे म्हणजे बैलांचं आपलं दुसरंच मैदान आहे, सासवडच्या मैदानाला सेमीला कडनी गाडी लागली होती.
हां हां
मला धाकधूक होती थोडी, कडनी गाडी लागली, पण आमचा आमच्या ड्रायव्हरवर विश्वास होता, कारण मागच्या मैदानात यांनी सांगितलं होतं की पुढच्या मैदानात शंभर टक्के आपण गुलाला गाडी राहील, आणि ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं. कारण त्यांना बैला बैलांना त्यांनी गुरुला पहिल्यांदा हा- ज्यावेळेस हा- हाकलं होतं त्याच वेळेस त्यांना अंदाज आला होता बैल काय करू शकतो, आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिला की पुढच्या मैदानात आपण शंभर टक्के कोणतं पण मैदान असू, शेजारी कशी पण गाडी असू, आपण अं, गाडी आपली शंभर टक्के गुलालात राहील, ह्या विश्वासानेच आम्ही उतरलो होतो. सकाळी गटपासला आपली गाडी सहा नंबर तासामधून पळाली, कडेलाच होती, पण अं, गाडीने चांगलं अंतर टाकलं. शेजारच्या पण चांगल्या गाड्या होत्या, तरी पण गाडीचा गटपास झाला. सेमीला पण मनात धाकधूक होती, कारण की पहिल्यांदाच बैल आपली सेमीला पळाली होती, कारण आ- आपली बैल ही चार बैलातली बैल आहेत. आपण पहिल्यांदा छकडी श- म्हणजे असं गटपासच्या ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा बैल घेऊन आलेलो आहे. सासवडला नेलती पण सेमीला बाहेर गेलती. पण आता हे दुसरीच वेळ आहे आपली, तर आमच्यासाठी हा अनुभव नवीन आहे. सगळ्या यांच्या नियमा नियम अटी सगळ्या नवीन आहे आमच्यासाठी. पण आमचे करंजे भोरचे सगळे मित्र परिवार आहे, त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे गाईड केलं आणि ती सगळी मुलं होती आमच्यासोबत, त्यामुळे आम्हाला थोडीसं मनात अं, शंका टेन्शन कमी होतं आम्हाला की गाडी आपली अं, गट पास करणार. आणि ड्रायव्हर तर हिंद केसरीचे आहेत, अं, भरपूर फेमस ड्रायव्हर आहे, त्यामुळे काही विषयच नव्हता. आम्हाला माहित होते की आपण सेमी पण आरामात पास करू. आणि गुरुच आम्हाला पहिल्यापासून गुरुची खासियत माहिती आहे, गुरु पहिल्या राऊंडपेक्षा डबल राऊंडला जास्त पळतो आणि अजिबात म्हणजे त्यांनी अजिबात त्याला थाप मारायची गरज नाही लागली. वन साईड गाडी त्यांनी केली सेमीला पण, आणि तेवढीच जोला मोलाची साथ माईबेनी पण त्याला दिली.
चार बैलात पण ही दोन बैल ज्यावेळेस पळायची त्यावेळेस अख्ख्या पुणे जिल्ह्यात आकर्षक बारी व्हायची. घरचा साज असायचा आमचा, प्रत्येक घाटामध्ये चार पाच पॉईंट तोडून बारी राहायची घाटात आणि टाळ्याच करायची दोन्ही बैल. ज्यावेळेस दोन्ही एकत्र पळाले त्यावेळेस त्यांनी आमचं नावच केलेलं
आता चार वेळेला तर आपलं नाव आहेच.
आहे.
आता छकडी क्षेत्रामध्ये आज गुलालाची मानकरी आणि आज मोठ्या मैदानामध्ये एक नवीन चेहरा बघायला भेटलेला आहे. तर आता नियोजन इथनं पुढं छकडी क्षेत्रात आता दिसेल का आम्हाला? म्हणजे
शंभर टक्के दिसेल, कारण की आमचे सगळे करंजीचे मित्रपरिवार पण आहेत. आम्हाला जास्त छकडीचा नाद नव्हता, पण आमचे मामा आहेत गणेश भैये, यांचे मित्र आहेत ते भोरचे सगळी मुलं. मग त्यांच्या थ्रू आम्ही मायबी आधी तिकडे पाठवला होता, पण मायब्याला बैल असा मिळत नव्हता. तर आमचं अचानक नियोजन झालं सासवडच्या मैदानात गुरु न्यायचं. मग आम्ही त्यावेळेस सासवडच्या मैदानात गुरु न्याला आणि गटपासला गाडी एवढ्या फरकाने झाली की छकडीमधून म्हणजे की गु बैलांनी आमचं नाव डायरेक्ट एकदम सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रभर केलं. आम्हाला महाराष्ट्राच्या सगळ्या कोपऱ्यामधून बैलासाठी फोन आले, गुरु गु हा बैल कोणाचा आहे, पै पैरा द्या. म्हणजे आपल्याकडे कसं सावड म्हणतो, पैरा द्या तुम्हाला, आम्ही हे करतो ते करतो. पण आपल्या मनामध्ये पहिल्यापासून घरचीच गाडी पळवायची होती, त्यामुळे आम्ही काय घरची आणि इथून पुढे पण पळायला तर घरचीच गाडी पळवू.
आज ड्रायव्हरनी पण चांगली नियोजन केलेलं नाही का म्हणजे, तर ड्रायव्हरबद्दल काय सांगता आज?
बैल पहिल्यांदा सासवड मैदानात आम्ही नेलता गुरुला, म्हणजे आपल्या बैलांना अंदाज नव्हता एवढा शांत उभं राहायचं, पण ह्यावेळेस गुरुनी जास्त त्रास दिला नाही. आणि ड्रायव्हर तर काय टॉपचेच आहेत, त्यामुळे काही विषयच नाही. ड्रायव्हरनी टॉप टू एंड गाडी बरोबर महिब्याला आणि शेवटपर्यंत अंतरच टाकलं गाडी सेमीला पण. आता फायनलला पण आमच्या आम्हाला आशा आहे बैलांकडनं, आणि ड्रायव्हर तर काही विषयच नाही, ड्रायव्हर एक नंबरच आहे.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज भुकूम मैदानामध्ये अतिशय चांगली गाडी पळवली, तर पहिलं नाव सांगा तुमचं.
माझं नाव बाळा ड्रायव्हर करंजे. माझं नाव तसं प्रवीण तावरे सुरेश करंजे.
आज सगळे टॉपची बैल होती सेमी फायनलला आणि ज्यावेळेस सेमी फायनलचा ज्यावेळेस निकाल आला, निकालामध्ये नवीन चेहरा ज्यावेळेस दिसला आम्हाला म्हणजे, आणि जे समालोचक असतात त्यांनी एक अनाऊन्समेंट केली नाही का, एक नवीन चेहरा, त्यावेळेस त्यांना नाव पण माहीत नव्हतं, गाडीचं नाव नव्हतं माहिती की बैल कोणती आहे काय.
हम्म. माहित नाही.
तर काय सांगसान आज नवीन चेहऱ्याबद्दल?
नाही, त्यांना मी मागच म्हणलं होतं, आमचे मित्र म्हणजे आमचा तो बैल मित्राचा काय आणि माझा काय सारखाच आहे. आपली आमची घरचीच गाडी आहे. ती पण म्हणली आपण घरचीच गाडी आणू. मी आमच्या पोरांना पण म्हणलं आपली घरची गाडी बी काय बी करू शकते, कुणाला पण मारू शकते गाडी. गाडी आपली चांगली पळते, एका जीवाची बैल पळतात. फक्त विषय काय आला, सासवडच्या मैदानामध्ये ह्यांना माहित नव्हतं आणि मला वाटलं त्यांना माहित असेल सुट्टीचं वगैरे, त्यामुळे ते खालचं आमचं सुट्टीचं नियोजन फेल झालं. त्या मैदानात पण आम्ही राहतोय. गाडी चांगली पळती.
ज्यावेळेस चार आज पण सुट्टीचं नियोजन चांगलं झालं. ज्यावेळेस त्यांनी आधीच सांगितलं होतं बैलाचे जर पाय वगैरे जर पुढे असेल तर निकाल दिला जाणार नाही, तर नियोजन चांगलं होतं.
हो, सुट्टी. हो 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 बरोबर बरोबर. नियोजन चांगलं होतं आणि परत बी गाडी आमची ही पळल.
आता हम्म.
लवकर बघायला भेटेल परत ही गाडी.
न- आता किती वर्ष झालं तुम्ही ड्रायव्हिंगचं काम करता?
मी तसं चौथीमध्ये चौथीमध्ये गाडी हाणायचो फेऱ्याला, म्हणजे माझ्या म्हणजे बंदीमध्ये लय दिवस गेले तसे.
चौ नाही, बंदीमध्ये.
हा, पण मी बी अशी म्हणजे सुरुवातीला ही सगळी अशी हलक्या गाड्या आणल्या. मी त्यावेळेस बी हिंदी केसरी बैलाची गाडी नवीन असताना मी हाणत होतो, दबंग पक्षाची पक्षाची हा हिंदी केसरी दोन्ही बैल हिंदी केसरी बैल ती बी
हम्म. दबंग आणि पक्षाची. आता टॉपच्या कोणत्या कोणत्या गाड्या आणल्या तुम्ही?
सगळे आणले. दबंग हातलाय, पक्ष हातलाय, ती परत हा आपला बालमा, हा बालमा, चांगले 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 गाड्या आणतात मी.
हम्म. सगळ्या.
हम्म चांगल्या गाड्या आणतात टॉपच्या.
मैदानाबद्दल कसं वाटतं आज?
नाही, मुळशीतलं मैदान हे चांगलंच होतं इथं.
हम्म.
आणि ह्या मैदानाचं म्हणा स्टार म्हणा की ह्या मुळशी भागात आले तर माझी एक तरी गाडी फायनलला राहतेच. हो, ह्या भागात आली की माझी एक तरी गाडी फायनलला असतीच.
तर दादा नमस्कार, नाव सांगा पहिलं.
नमस्कार. बोल.
सौरभ संतोष भैये.
आज कसं वाटलं मैदानामध्ये? कारण पहिली फेरी गटपास आणि नंतर ना आता सेमी पण चांगल्या याने झालेली, तर कसं मैदानाचं नियोजन कसं होतं एकदा सांगा.
हम्म. नियोजन चांगलंच होतं, मैदानाचं पण नियोजन चांगलं होतं, पण आमचंही नियोजन चांगलंच होतं. त्यामुळे सकाळी गटपास चांगला झाला आणि आता सेमी चांगलाच झाला पास.
गटामध्ये अटीतटीची लढत होती नाही का, म्हणजे सगळ्या टॉपच्या गाड्या लागलेल्या होत्या आणि या लढतीमध्ये शेवटच्या एक म्हणजे एक पावलानी म्हणजे नाही का, नाही तोंडावर निकाल आलेला होता.
हा हा
तर कसा होता आनंद, कसा होता एक?
आनंद काय आता, आनंद काय चांगलाच होता.
आनंद बरं. आता तीन महिने आम्ही या गोष्टीसाठी रगडत होतो.
तीन महिने.
तीन महिने इकडे बोरला आमचे मित्र आहेत,
हा.
अमन.
हे सोन्या पैलवान आहे, गुड्ड्या पैलवान आहे, हे आपले बोरचे मित्र आहेत.
हम्म.
तीन महिन्यापासून आपला मैबे इकडे होता जोडीदार रंग, त्यामुळे आम्ही नियोजन करायचं ठरवलं होतं.
हम्म.
तीन चार शर्यत झाल्या पण नियोजन काय जमलं नाही, बैल काय भेटला नाही. लास्टला निश्चयच केला का बा आपली घरचीच गाडी झोपायची, त्यामुळे आम्ही सासवडला पण घरचीच गाडी झोपली आणि तिथे गटपास झाला. सिमीला जरा मिस्टेक झाली सुटण्याची, त्यामुळे त्या सिमीला बाहेर गेलो आम्ही. आणि आजही त्या पद्धतीने आम्ही निश्चय बाळगूनच आलो होतो. बैलांना भरवसा सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे बैलांना भरवसा आमचा. बैलांना ज्यावेळेस सिमीच्या टायमाला पण आम्ही बघितलं, ज्यावेळेस बैलाने आपलं तोंड पुढं केलं तिथंच आम्ही सोडून दिलं का गाडी आली आपली म्हणून. बैलांना भरपूर विश्वास, आमच्यापेक्षा जास्त बैलांना विश्वास, आणि त्यांच्या विश्वासावर आम्ही इथपर्यंत आलो. आमच्या मनात ते वाटलं नव्हतं का आम्ही इथपर्यंत पोचू, पण बैलांका बघून वाटायचं वा एक ना एक दिवस तरी आम्ही सिमीला पात्र राहू म्हणून.
नाही, आज मोठं मैदान होतं, अडीच लाखाचं मैदान. तर गुरु तीन चार महिने मैबे आपला चार तीन चार महिने इकडे होता, तर मैब्याचं नियोजन कसं होतं इकडे नाही का?
आता मायबाचे नियोजन ही पोरं करायची इकडं, त्यांनी पाच सहा वेळा नियोजन केलं इकडं, पण आपल्याला मायब्याबरोबर कुणी बैल देत नव्हतं.
हम्म. हम्म.
म्हणजे टॉपचा बैल कसं आहे, त्यासाठी आपला पण बैल तेवढ्या पटीने यावं लागतो टॉपच्या मैदानात, त्यामुळे कुठं गटपास झालंच नाही ना, त्यामुळे बैल कुणी देत नव्हतं. पण जरी सासवडचं मैदान झालं तर मग लोकांनी आपल्याला टॉपच्या बैलासाठी फोन केले, मग त्या पद्धतीने आपण नियोजन केलंच गेलो. पण आपण ठरवलं तर आपली घरची गाडी पळवायची. या पोरांच्या यांनी आपल्याला साथ दिली तीन महिने, या पोरांच्या आनंदासाठी आपण केले. हे बक्षीस किती असू त्याच्या काय आपण बघितलं नाही, आपण त्या पोरांच्या आनंदासाठी एवढ्या लांबून आज मंचर तर इकडं बुकुळ आंग्रेवाडी मुळशी एवढ्या लांब आलोय, खास आपण या मुलांसाठी आलो. नाही तर आज आपलं तुम्हाला तर माहिती आहे, चार बैलाचा खेळ आपल्या तिकडे चालतोय.
चार बैलामध्ये आपल्या इकडे तर असेच आणि चार बैलामधनं आज छकडीमध्ये आज वेगळाच आनंद आहे म्हणजे.
हा हा वेगळाच आनंद आहे, काहीतरी वेगळाच म्हणजे वेगळाच.
आता सुट्टी मेकर कोण होते आज?
बिट्टू.
सुट्टी मी करते आपली दत्ता खोपडे आणि
गुड्डू सांगरे ये ना पुढे तू ये, ये, ये.
आणि स्वप्नील शेट्टी म्हणून एक मित्र आहेत आमचे जवळचे,
सुट्टी मेकर नाव सांग.
हे सुट्टी मेकर.
स्वप्नील शेट्टी.
आणि ड्रायव्हर कोण होतं?
बाबा आपल्या गावचाच आहे, इंदकेसरी ड्रायव्हर आहे बा ड्रायव्हर करंजीगावचा.
हं. आणि कशी गाडी आणली ड्रायव्हरने आज?
गाडी चांगली झाली,
गाडी स्वतःची गाडी आहे म्हणून
स्वतःची गाडी म्हणून
स्वतःची गाडी म्हणून झाली गाडी आणि घरचा घरचा ड्रायव्हर
तो पण म्हणजे ड्रायव्हर यांचा घरचा ड्रायव्हर,
घरचा ड्रायव्हर
आहे. आणि मग कोणती गोष्ट असं
त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे कसं ड्रायव्हर दोन बैल एक जीवानीच राहिली आणि एक जीवानी गाडी पळाली.
सुट्टी मेकर सगळे आपली घरच्या पळाली गाडी, सगळी सगळं सगळं झालं.
सुट्टी मेकर पी पोरं सगळी घरची असल्यामुळे ते सगळे एक जीवानी झाले.
भुकूम मैदानाचा एक नियम होता, ज्यावेळेस सेमीफायनलला त्यांनी पुकारलं होतं, ज्यावेळेस सुट्टी होईन तर सुट्टीच्या पुढे जरी सुट्टी मेकरचा जर पाय असेल तर तरी पण गाडी बाद होती.
तरी गाडी.
हो बरोबर आहे,
होते ना.
तर
त्यासाठी आम्ही पहिलंच नियोजन केलं होतं.
आणि ज्यावेळेस गाडी आपली ज्यावेळेस लागली होती त्यावेळेस इतर बैलांपेक्षा थोडी माग होती जरा.
हा
हो पहिल्या फेरीला गटपातच्या टायमाला पण माग होती. कसं पहिल्यांदा आपण या क्षेत्रात आलो इकडं, आपल्याकडून चुकी होऊन एक चुकी थोडीशी भारी पडली, ती आम्हाला सासवडला भारी पडली, म्हणून ती चुकी आम्ही इथं सुधारली ती आज, म्हणून आज आम्ही सेमीला राहिलो.
सासवडला काय प्रॉब्लेम झाला नेमका?
सासवडला म्हणजे तासातून बैल गुरु हा
सुट
खाली बैलाला ठेस लागली, ठेस लागली थोडस,
बैल जास्त गरम झाल्यामुळं पुढे गेला, रिटर्न आणल्यानंतर बैल ठेसाळला, बैलाला तेवढा अवधी भेटला नाही उभं राहण्यासाठी, बैल फिरवले फिरवले झेंडा पडल्यामुळे बैल सुटले, ठेसाळल्यामुळे बारीक, तरी पण तीन गाड्या मागे टाकल्या बैलांनी.
तरी पण दोन तीन गाड्यांना मागल्या टाकल्या.
आता गुरु आणि मायबेज खरेदी कुठनं झाली आता सांगा ती.
गुरुची आपली संभाजीनगरवरून खरेदी झाली आणि मायबे आपला लासलगावरून घेतला होता.
आता चार बैलामध्ये त्यांनी भरपूर घाटामध्ये घाटाचा राजा झालती, दोन वर्ष नाव केलेलं होतं.
हा दोन वर्ष त्यांनी आमच्या इकडे गाजवले. हा
आणि आज आंबेगाव तालुक्यातनं मोठ्या मैदानामध्ये छकडीमध्ये आज बैयांचं नाव आहे
एकमेव एक एकमेव आणि ती पण घरची गाडी आपली
मग आता दोन
आणि घरची गाडी राहिली.
दोन वर्ष म्हणजे जवळजवळ नऊ दहा टू व्हीलरचे मानकरी आहेत आणि साहेब केसरीला दोघे पी दोन गाड्यांमध्ये दोन टू व्हीलर एक ट्रॅक्टरचा मानकरी आहे.
ट्रॅक्टरला.
त्यामुळे त्या बैलांनी भरपूर आम्हाला असं काही म्हणजे आनंद दिला आहे आणि तेवढा त्यांना सोन्यासारखा जीवही लावला आपण, त्यामुळे काही विशेष नाही.
किती वाजता निघाले होते सकाळी आता येताना?
सकाळी आम्ही तीन वाजता निघालो होतो,
तीन वाजता. पोहोचले किती वाजता?
सहा वाजता आलो इथं.
सहाला. नियोजन कसं आलं मैदानात आल्यावर, कशी केली ते तयारी बैलांची इथं?
तयारी म्हणजे आपली प्रत्येक वेळेस प्रमाणे
प्रत्येक वेळेस नियोजन आमचं आधीच ठरवून येतं की प्रत्येकाने प्रत्येकाचं जे ते आहे ते काम ते आपलं करतं, ते नियोजन आणि बैल एकदम परफेक्ट झाल्यामुळे हे शक्य झालं आज,
ठरून असतं. हम्म
पोर सगळी जागच्या जागी, सुट्टी मेकर, ड्रायव्हर सर्व त्यांचं जागच्या जागी असल्यामुळं या गोष्टी आपल्याला पार पाडता आली.
हे शक्य झालं.
आता फायनलला काय वाटते?
फायनल आता आताच एवढा आनंद आला आम्हाला का फायनलला आता ती राहिलीच आहे,
फायनलला काय होईल ते होईल.
हा,
त्यामुळे काही विषयच नाही. पण फायनल याच्यापेक्षा डबल आनंद होईल की त्या गोष्टी त्या क्षेत्रात आम्ही कधी उतरलोच नाही, त्या क्षेत्रात पोरांपायी आलो आम्ही इकडे, त्यामुळे आनंद आम्हाला भरपूर जाणार. आज आंबेगाव तालुक्यात पण बहुतेक जण कितीतरी जण लाईव्ह बघत असतील, त्यामुळे तिकडे पण नाव झालंच असणार आंबेगाव तालुक्यात.
नाही, संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये पण नाव आहे, पण आज संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा चालू झालेली आहे, कारण
आहे ना.
अरे टॉपचा सेमी होता तुझ्या.
टॉपचा सेमी होता पहिला आणि पहिल्या सेमीमध्ये एक नंबरला राहिलेली गाडी.
नाही आता एक नंबर राऊंडला आहे ना सगळ्या जवळजवळ पाच सात गाड्या होत्या ना, सातही गाड्या टॉपच्याच होत्या.
आणि त्यात कडून कडनी लागून सुद्धा बैलांनी गट पास केला.
हा, सेमीला कडेला लागली होती.
कडनी लागून सुद्धा बैलांनी पास केला.
नाही, गटाला गटाला
गटाला
गटाला कडे लागले होते
सेमी मधले गटाला
मधनं लागली तर अजून एक नंबर करणार.
तीच गाडी गटाला जर आतमध्ये असती ना दोन पाटी आतमध्ये तर कम से कम चांगल्या बऱ्यापैकी फरकाने टाकली असती गाडी.
गटाला कोणकोणते होते नामांकित बैल तरी?
गटांना.
अं, जऱ्याचा पाखऱ्या होता आणि अं, वडकीचा हरण्या होता.
ती पण आपल्याला सामना निकाल दिला त्या गाडी.
सामना
सावना निकाल, जऱ्याचा पाखरे आणि वडकीचा हरणे. आणि आता सेमी मध्ये कोणकोणत्या होत्या टॉपच्या गाड्या लागल्या?
सेमी मध्ये आपला नाशिकचा गुरु,
सेमीमध्ये
हं.
परत
चिक्या होता संभाजीनगर
संभाजीनगरचा
चिक चिक्या होता
चिक्या,
चिक्या होता,
आणि अर्जुन होता,
अर्जुन होता नाशिकचा गुरु, परत अं, आपला कबाली
अर्जुन.
कबड्डी होता, कबड्डी पण
होता,
कबाली होता.
होता.
परत संभाजीनगरचा चेंडू होता.
चांगली चांगली नाव.
सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या.
सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या आज.
अमर शेठ, आपल्या इकडे चार बैलामध्ये जी बैलगाडा शर्यत पळती ते नियोजन तुम्हाला कसं वाटतंय, आणि आता जे छकडी क्षेत्रामध्ये जे नियोजन असतं काय फरक वाटतंय दोन्हीमध्ये?
एकंदर एक दोन तीन महिन्यापासून दोन्ही क्षेत्रामध्ये, छकडीमध्ये पण आणि आपल्या भागात पण नियम अटी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने ज्या आखून दिल्यात त्याचं भरपूररित्या पालन केलं जाते. मागच्या वर्षी जास्त नियम अटी आयोजक मंडळी किंवा बाकीचे नियम पाळत नव्हते किंवा गाडा मालक सुद्धा नियम काही पाळत नव्हते, पण आत्ता तीन चार महिन्यापासून नियम अटी ज्या आखून दिल्यात त्यानुसार नियोजन होते. आता तुम्ही बघसाल की आता पाच सव्वा पाच झालेत तरी पण सगळे यांचे सेमीचे गट पळून झालेत. आता एक फायनलचा फेर राहिला म्हणजे उजाडात फायनल होऊन जाईल यांची. तर पहिल्यांदा यांच्याकडे अंधार होत होता आणि आपल्या पण चार बैलामध्ये सेम असंच होत होतं की गाड्यांचं आपल्याकडे रॅकचं व्यवस्थित नियोजन होत नव्हतं. पण आता अखिल भारतीय आपली पण खेड तालुका असेल, हवेली तालुका असेल, आंबेगाव जुन्नर तालुका असेल, त्यांनी जे नियम अटी आखून दिल्या त्यानुसार आता ज्या यात्रा भरतात त्या यात्रेमध्ये आता तुम्ही दावडीचं उदाहरण बघितलं तर चार वाजता एक एकशे सत्तर गाड्या त्यांनी पळवली. फायनलला पण त्यांनी चार साडेचारला सेमी फायनल उरकून सहा वाजेपर्यंत बक्षीस वाटप झालं होतं त्यांचं. तर अशा पद्धतीने जर नियम अटी आयोजकांनी गाडा मालकांनी जर फॉलो केल्या तर शर्यत ही अशीच आणि चांगल्या पद्धतीत सुरू राहील.
चालतंय, धन्यवाद. आणि मायबेनिंग गुरुनी पुन्हा एक नवीन अं, इकडे चकडी क्षेत्रामध्ये नाव केलेलंच आहे तर.
गुरु गुरुचं म्हणजे गुरुनी तर प- आमचं चार बैलामध्ये पण भरपूर नाव केले. आज अं, भागा धोंडू भैये म्हणलं तरी सगळ्या गाड्या मालकांना चा हाच प्रश्न असतो तुमचा गुरु. आता गुरु ज्यावेळेस आम्ही घेतला त्यावेळेसपासनं पण त्यांनी चार बैलामध्ये आमचं भरपूर नाव केलं. म्हणजे बैल टॉपलाच पळाला तिकडं पण, आणि आता पण ह्या क्षेत्रात पण आम्ही नुकतीच सुरुवात केली आहे, तर ह्या क्षेत्रात पण बैलांनी टॉपच केला.
टॉपलाच पळतोय.
त्यामुळे गुरुवर आमचा भरपूर विश्वास आहे आणि तो आमचं नाव कधीच अं, पडून देत नाही.
आणि अं, सेमीला गुरुनीच एक तोंडावर निकाल घेतला.
हा, त्याला सवयच आहे. त्यांनी एकदा तोंड टाकलं ना तर तो गाड्यांमध्ये पण शेवट अं, तोंड टाकलं तर अं, आकर्षकच बारी करत होता. आणि आता पण त्यांनी तोंड टाकलं का विषय संपला. त्यांनी जेव्हा सेमीला तोंड टाकलं अर्ध्याच्या पुढं तेव्हाच आम्ही ओळखलं निकाल आप गुलाल आपलाच होणार, शंभर टक्के गाडी मारणार कोणती पण असो.
चालतंय दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला पुढे दादा.